महापालिका निवडणुकीत भाजपकडून पस्तीसच्या पेक्षा जास्त जागांवर दावा केला आहे मात्र शिवसेनेने राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी फक्त उत्तर विधानसभा मतदारसंघातून तीस जागांवर दावा केला हे पहा आम्ही आता मायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाणलेलं आहे पूर्वीच्या आमच्या असणाऱ्या चौतीस जागा नगरसेवक आमचे निवडून आलेले होते त्या जागा तर आम्ही लढवणारच आहोत आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे ज्यांच्या चौदा नगरसेवकच्या जागा निवडून आलेल्या होत्या आणि शिवसेनेच्या पूर्वी चार जागा निवडून आलेल्या होत्या या जागा तर प्रत्येकजण प्रत्येक पक्ष आमचे सगळे नगरसेवक किंवा तिथले सदस्य असतील त्या जागा तर आम्ही सोडणार नाही आम्ही ना, त्या जागा लढवणार आहोत जा आता जे वाटप व्हायचं आहे जागेंचं किंवा जा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजेत त्या कुठल्या होतील काँग्रेसनं ज्या एकोणतीस जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे जर आमच्या पस्तीस असतील त्यांच्या चार असताना जर त्यांनी तीस मागितल्या तर आमच्या पस्तीस आहेत आम्ही किती मागायला पाहिजेत तर हा सगळा विचारांती निर्णय होईल मला अपेक्षित आहे की आमच्या चौतीस जागा सोडून बारा ते पंधरा जागा ते त्या एकोणतीसपैकी भारतीय जनता पार्टीने लढवल्या पाहिजेत कारण आमचं त्या पद्धतीचं नेटवर्क आहे आमचे तेवढे सदस्य आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची तयारीसुद्धा आहे आणि या सगळ्या तिन्ही पक्षाचे आम्ही वरिष्ठ नेते बसून हा निर्णय घेऊ परंतु आज या बाबतीत जागेचा कुठलाही निर्णय झालेला नाही मागणी करणं हे स्वाभाविक आहे प्रत्येक पक्षानं मागणी केली पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना आधार आणि ताकद देण्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला असेल आमचाही राहील